बायकोची दिवाळी सुट्टी संपली.
होय.
होय म्हणते प्राची.
चालली आता आजपासून कामाला सुरुवात झाली. कामाला सुरुवात झाली कामाला आजपासून.
हा झाली.
प्राची.
आमची प्राचीची अजून आंघोळ नाही.
हम्म. सकाळ लवकर उठल्या.
प्राचीची आत्या येणार आहे.
आज आत्या यायला हा. आईचं चालू आहे आज मंगळवार आहे, देव धुवायचं. प्राची, आज तुळशी कट्टा कलर मारायचा आहे. उद्या तुळशीच लगीन आहे. आज जरा तुळशी कट्टा पावसाळा चालू असल्यामुळं काय करता आलं नाही. आज जरा स्वच्छ करून कलर बिलर मारून घ्यायचं. उद्या तुळशी विवाह आहे. पावसामुळं लय राड झालं. झाडासनी बी जरा आळं करायचं आहे. आंब्याच्या झाडाला आता मोर लागायला सुरुवात होणार आहे. रोज त्यांना बी पाणी पाजायचं आहे. सगळ्या झाडासनी आज आळं करून घ्यायचं आहे.
अरे चल चल, चपला कोण. चल ओमाकड. ओमा
<laughs>
बाय.
नमस्कार, ओढ घराची या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता चालू आहे तुळशी कट्ट्याला कलर मारायचं. कलर आता मिक्स करून कालवून ठेवले आणि झाडांना पण आळं केले. आता दाखवतो तुम्हाला. इथं कलर आता मिक्स करून कालवून ठेवले. आता तुळशी कट्ट्याला मारायचं आहे. आई बसले ते निवांत. तर दाखवतो तुम्हाला.
हे बघा, झाडाला आळं केले, आता करून घेतले झाडाला. तुळशी कट्टा पण आता साफ करून घेतले. आता जरा कलर मारायचा आहे, कलर भिजवत ठेवले. प्राची प्राची आंघोळ करून रेडी झाली आहे, आत्या येणार आहे पुण्याच्या. बहीण आणि भाऊजी आलेले आहेत. इकडं इकडं पण जरा जमीन ढिल्लं करून घेतले तुरीला.
ಮ್ಯಾಗಿಂದ ಹೊಡಿ, ಮ್ಯಾಗಿಂದ ಹೂ ಬರ್ತೈತಿ, ಹೂ ಕಾಣ್ತಾವೆ. ಅಲ್ಲಿ ಹೋಗ, ಅಲ್ಲಿ ಮಾವಿನ ಕಡೆ,
तुरीला पण आता शेंगा लागलेत. हे बघा,
ಮಾವಿನ ಗಿಡದ ಕಡೆ ಹೋಗು. ಈಗ ದಳಗಿ ಗಿಡಕ್ಕೆ ಹೂ ಕಾಣ್ತಾವ, ಮ್ಯಾಗಿನ ಗಿಡದ ಕಡೆ ಹೋಗು.
शेंगा लागायला चालू झालेत.
ಮ್ಯಾಗ ಮಾಡ, ಮ್ಯಾಗ ಮಾಡಿನ
इथं पण शेंगा लागलेत.
ಇನ್ನೊಂದು ಜರ ಮ್ಯಾಗ ಮಾಡ. ಮುಂದಕ್ಕೆ ಹೋಗು.
आणि इकडं जमीन अजून वल्ली आहे, खुरपं काय फिरेना.
ಹಾಂ, ಅದಕ್ಕೆ
इथं जरा ढिल्लं करून ठेवलं आहे नुसता. इकडं पण हे आहे मसाल्याचं झाड. ह्याचं पान एक भातामध्ये घातलं की बासमतीसारखं सुगंध वास येते भाताला. इथं पण जरा ढिल्लं करून ठेवले.
ಉಲ್ಟಾ ಹಿಡ್ಕೊ ಬಾವ್ಲಿ, ಉಲ್ಟಾ ಬಾವ್ಲಿ ಉಲ್ಟಾ ಹಿಡ್ಕೊ.
अजून जमीन इकडं वल्ले आहे.
ಉಲ್ಟಾ ಅದು ಮೋರಿ ಕಾಣ್ತೈತಿ ಹಿಡಿಯೋದು. ಉಲ್ಟಾ ಹಿಡಿ. ಹಾಂ, ಎತ್ಕೋ ಎತ್ಕೋ ಕೈ. ಹಾಂ ಹಾಂ,
आंब्याला पण चांगली पालवी फुटली.
ಉಲ್ಟಾ ಹಿಡ್ಕೋ. ಅದು ಕಾಣ ಸೀರೆ ಬೇಡ, ಕಾಣಂಗಿಲ್ಲ. ಈ ಕಡೆ ನಿಲ್ಲು, ಕಾಮ್ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ನಿಲ್ಲು, ಕಾಣ್ತೈತಿ. ಹಾಂ, ನಿಲ್ಲು. ಹಾಂ, ಎತ್ಕೋ ಎತ್ಕೋ, ನೆಟ್ ಕೈ.
प्राची गावाला गेली तेव्हा बाहुली आणल्या नवीन.
ಹಾಂ, ಎತ್ಕೋ,
छान आहे ना बाहुली.
ನೆಟ್ಗೆ ಎತ್ಕೋ, ನೆಟ್ಗೆ ಎತ್ಕೋ. ಕೈ ಹಿಡು, ಎಡ್ಡು ಎಡ್ಡು ಹಿಡ್ಕೋ. ಹಾಂ, ಹಂಗೆ ಹಿಡ್ಕೋ. ಹಾಂ,
आत्याला फोन लावा, आत्या कुठं आले म्हणायला प्राची. येईल आता थोड्या वेळात बाई. चलो याकडून कांदा
हे बघा काका कलर मारायला आता तुळशी विवासाठी.
ಕಾಲ ಕಾಂಟಕ್ಕೆ ಫಸ್ಟ್ ಕಾಂಟಕ್ಕೆ ಹತ್ತಿಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಇನ್ನ. ಹಾಂ, ಕಾಂಟಕ್ ಕಾಂಟಕ್ಕೆ. ಹಾಂ, ಹೊಡಿ. ಹಾಂ, ಪೂರ ಕಾಂಟಕ್ಕೆ ಹೊಡಿ.
कलर मारायला घेतले आता आणि सिंगल हात पहिला मारू आणि वाळले की परत दुसरा हात मारायला घेतो, म्हणजे जरा चांगलं कडक लागते. आज मारून ठेवले की उद्या संध्याकाळपर्यंत तारा चांगला कलर वाळते.
ಏಯ್, ಗಪ್ಪನಿಲ್ಲ, ಗಾಡಿ ಒಳಗೆ ಮ್ಯಾಲೆ ಮೇಲೆ ಬೀಳ್ತೈತೆ ಅದು ಗಾಡಿ.
उद्या संध्याकाळी आहे तुळशी लगीन, त्यामुळे आजच मारलं की डबल हात जरा उद्या संध्याकाळपर्यंत चांगलं वाळून कलर बी चांगलं दिसते.
ಗಪ್ ಬೇಡ, ಹಿಡಿಬೇಡ. ಆ ಕಡೆ ಹೊಳ್ತೈತಿ, ಆ ಕಡೆ ಹೊಳ್ತೈತಿ. ಲಾಕ್ ಆಗೈತಿ ಬಿಡ.
आता जरा सिंगल हात मारून घेतो आणि एक तासाभर डबल हात मारले की चांगलं कडक होतंय.
ಜರ ಆರ್ಲಿ ಬಾರಪ್ಪ.
तर डबल काही होडी प्राचीनी होटी कलर आहे ನೋಡಿ.
ಆಕಿ ಕೈ ಹಿಡ್ಕೊ, ಅಂಗಿಗಾರ ಹತ್ತೈತಿ ನೋಡು.
ಕಟ್ಟಿಗಾಚ್. ಹಾಂ
ಕೊಡಕ್ಕಿ ಕೈ ಕೈ ಹಿಡ್ಕೊ ಆಕಿ.
प्राची बघा तुळशी कट्ट्याला मी बी मारतो म्हणून कलर मारायला घेतले आता.
ಹಾಕ್ಲಿ.
हां सुम जरा हाक जरा हाक बाळाक बेड ऐकतच नाही कुठल्या बी कामाला पुढं पुढं मी बी करतो करतो म्हणत्या. सिंगल हात मारलो आहे आता मी. आता एक अर्धा प एक तासानं जरा वाळलं की मग परत डबल हात मारायचं. प्राचीला लय हौस बघा. गावाकडनं मिरच्या आणले होत्या, त्यातल्या थोड्या मिरच्या बघा कसे पिकल्यात.
ಹಾಂ, ಪಿಪ್ಪಲೇಲಿ ಕಾಡಲ್ಲ, ಪಿಪ್ಪಲೇಲಿ
आई काढायला पिकलेली मिरची बाजूला.
ಪಿಪ್ಪಲೇಲಿ ಕಾಡಾಯ್ಸ ವಾಳಾಯ್ಲ ठेवायचं. ಇಂಥ ಕಾಯಿ ಆದ್ರೆ ಮಣ್ಗಂಡು ಖಾರ ಹೊಲ್ದಾಗ ಖಾರ ಕಾಯಿ ಇದ್ವಿ.
किती छान कलर आलाय बघा मिरच्याला, लाल भडक.
ಹಾಂ, ಮುಚ್ಚಿಡಲ್ಲ ಕಲರ್ ಅದಾವ.
आता हे उन्हात आई आता सुकवून ठेवून टाकते.
ಸರಿ ಮಮ್ಮ.
तुमच्याकडे बी कंद आहेत माझ्याकडे.
ಹಾಂ,
अच्छा. एडी बाथरूम, एडी बाथरूम. पप्पा ಯಾವಾಗ ಪಪ್ಪ ಪಪ್ಪ
होय हां
ಯಾವಾಗ
आई आता सुपामध्ये मिरची इथे वाळवत ठेवली उन्हाला. दुसरा हात बी आता कलर मारून झालाय बघा किती छान कलर लागलाय. आता उद्या संध्याकाळपर्यंत हे वाळून चांगलं आणि जरा कलर निकारते, मस्त वाळते. आत्या बातो बहीण आणि दाजी आले पुण्याहून. नेर तवार नेर.
ನೀರು ತೊಗೊಂಬ.
ಅತ್ತೆ ಮಾತು ಬೈಲ.
ಏನು ಬ್ಯಾಗಪ್ಪ ಹೋಗ.
ನೀರ್ ತಗೋ, ಬ್ಯಾಗ್ ತರೋಣ ಬಾಣಕ. ಚಲ್ ಬ್ಯಾಗ್ ಕೊಡು.
पहिला ಬ್ಯಾಗ್ ತೆಗಿತಾರೆ.
ಸಾಮಾನು ಹಿಂದಾಡ್ ತಯಾಗ ಬರ್ತೈತೆ ಅಂತ ಹೇಳ.
ಮತ್ತೇನು ಕಟ್ಕೊಂಬಂದ ಕಟ್ಕೊಂಬರ್ತಾನೆ.
या या या.
ಏಯ್
बरं आहे का दाजी?
बरं.
वेळ केला यायला?
लई उशीर आलाय.
ठेवा, राहू दे राहू दे, नेते.
पाणी घ्या.
त्याने आराम आहे.
कवाच्यानं यायला लागले काय बर प्राची अच्छा.
अय, येते का?
कशी के कशी किते ना कशी किते ना
ए प्राची, आत्या बंदेत, आत्या बरतेत फोनाच, आत्या परतेत फोनाच. लाईटाच जरा.
ರಪ್ಪನೆ ಹೊಸ.
सुट्टी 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 म्हणाले बा त्याला दाखव.
ए प्राची, ए अगं शाळा चालू आहे आता, शाळा सुटली तुमची.
प्राची बघा, आत्या कवा येते, आत्या कवा येते म्हणून जीव कासावीट करून टाकली.
प्राची, अगं तुमची शाळा सुटली आता.
आणि आता आत्या आल्या तर बघा, हे तोरसा तळाय नाही ना, अभ्यास म्हणत नाही ते.
पाच सात.
प्राची, तुझी शाळा सुटली, आम्ही तुझ्या शाळेपासून आलो आता. तुमच्या टीचरांना भेटून आलो आम्ही.
अननस.
ಒಂದ್ ವಾಟಕ ಕಟ್ಟಿಗೆ ಒಂದ್ ವಾಟಕ
किचनमध्ये काय चाललंय?
होय ಒಂದ್
कोबीची भाजी,
कोबीची भाजी.
मटकीची आमटी.
हे कुकरमध्ये मटकीची
वडे ಅತ್ತಿಗೆ ವಡೆ ಕಡ್ಡಿ ಹಾಕಿರಿ
हा, आमटी.
आमटी आहे काय?
ಅತ್ತಿ.
हा.
आता जरा गरम आहे वाटतं अजून.
होय.
ಅತ್ತಿಗೆ
ಹಾಗೆ ಒಂದಕ್ಕೆ.
ತಿನ್ನೋದಲ್ಲ.
इकडं भात, इकडं चाललंय काय वहिनींचं?
कोंबडीचे वडे रेसिपी.
कोंबडीचे वडे
कोंबडीचं वडीची रेसिपी.
Recipe recipe.
पीठ दळून आणायचं
कुठलं कुठलं डाळ घेतलं सगळं?
हरभरा डाळ, उडीद डाळ,
डाळी.
मग ते मिक्स म्हणजे
गहू, ज्वारी, तांदूळ.
हे सगळं मिक्स करून आणायचं काय? ईश्वरीचं चाललंय काय चाललंय ईश्वरी?
मुडापाय काय नाही, आवाज येईना शिवरत.
हां, ईश्वरीचं गावाला जाऊन आल्यावर जरा सर्दी डोकं चालू झाले, दवाखान्याला जाऊन आली. इकडे बसले बहीण.
जरा बिसी ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ.
प्रियाचं काय प्रोजेक्ट काय चाललंय?
काय नाही, उद्या कॉलेज सुरू होणार आहे आणि आता अभ्यास करत बसलोय. होमवर्क.
आणि हे काय?
प्रोजेक्ट आहे बायोचं.
बायोचं प्रोजेक्ट.
माहिती लिहून ते फोटो चिटकवायचे आहेत.
हां.